सभेत घोषणा दिल्या गेल्या, प्रयोग ओळखा. वाक्य काय दिलेलं आपल्याला? सभेत घोषणा दिल्या गेल्या. मित्रांनो, मी वारंवार सांगतो तुम्हाला, याआधी पण अनेक शॉर्ट्समध्ये तुम्ही बघितलं असेल की प्रयोग ओळखताना आधी वाक्यातील कर्ता कर्म ओळखायचं, ठीक आहे, आहे की नाही आहे आणि कोणत्या विभक्तीत आहे, यावरूनच तुम्हाला, ठीक आहे, प्रयोग ओळखता येतात. ठीक आहे, बघा आता सभेत घोषणा दिल्या गेल्या. ठीक आहे, आता घोषणा देणारा कोण आहे? दिल्या गेल्या हे संयुक्त क्रियापद आहे. देणारा कोण आहे? कर्ता वाक्यामध्ये दिलेला नाही. आणि जेव्हा वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळलेला असतो, ठीक आहे, तेव्हा तो नवीन कर्मणी किंवा त्याला आपण कर्मकर्तरी प्रयोग म्हणत असतो, असण्याची शक्यता जास्त असते जर वाक्यामध्ये कर्म असेल तर. मग आता या वाक्यामध्ये कर्ता तर नाहीये, ठीक आहे, देण्याची क्रिया कोणावर झाली तर घोषणा. घोषणा हे काय? कर्म आहे. घोषणा हे काय? कर्म आहे. वाक्यामध्ये कर्ता दिलेला नाही आणि म्हणून हा कर्मकर्तरी प्रयोग आहे. याला कर्मकर्तरी प्रयोग का म्हणायचं? तर कर्त्याला महत्व दिलेलं नसते म्हणून तर कर्त्याचा उल्लेख टाळलेला आहे. ठीक आहे, ज्या कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याचं महत्व कमी केलेलं असते, कर्माला प्राधान्य दिलेलं असते, ठीक आहे, तेव्हा त्या प्रयोगाला आपण कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोग म्हणतो. कारण अशी वाक्यरचना करण्याचा प्रकार हा मराठीमध्ये, ठीक आहे, नवीनच आलेला आहे इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइसवरून, आणि म्हणून त्याला नवीन कर्मणी प्रयोग असं सुद्धा आपण म्हणत असतो. मग कर्मकर्तरी किंवा नवीन कर्मणी प्रयोगाची दोन लक्षणं लक्षात ठेवायची. एक तर वाक्यामध्ये कर्म असणार आणि ते प्रथमा विभक्तीमध्ये असणार. नंबर 2, वाक्यामध्ये कर्त्याचा उल्लेख टाळलेला असणार किंवा कर्ता जर दिलेला असेल तर त्या कर्त्याला कडून हा शब्दयोगी अव्यय लावलेला असेल. ओके, यस. आणि म्हणून हा प्रयोग जो आहे हा कोणता आहे तर कर्मकर्तरी प्रयोग.